नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy Pune मध्ये. या ठिकाणी आज आपण पाहणार आहे स्वच्छता निरीक्षक, आरोग्य पर्यवेक्षक किंवा हेल्थ सुपरवायझर अशा वेगवेगळ्या पदाच्या नाव एकच म्हणजे वेगवेगळं असते, मात्र जिम्मेदारी आणि जबाबदारी कर्तव्य एकच असतात. तर अशा पदासाठीचा तांत्रिक पदाचा जो डिटेल्समध्ये अभ्यासक्रम या ठिकाणी पाहणार आहे. तसंच दोन हजार पंचवीसमध्ये आगामी काळामध्ये कोणकोणत्या जाहिराती या ठिकाणी येऊ शकतात त्याची सुद्धा आपण संपूर्ण माहिती पाहणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. याचा पूर्ण तांत्रिक कोणकोणत्या घटकावर तुम्हाला प्रश्न विचारलेले आहेत, कोणकोणत्या प्रश्नावर तुम्हाला घटकावर प्रश्न विचारले जाणार आहेत, याची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहे. तत्पूर्वी आपली स्वच्छता निरीक्षकसाठी online live plus recorded batch या ठिकाणी आपली स्टार्ट झालेली आहे. जी बॅच तुम्ही जॉईन करून सॅनिटरी इन्स्पेक्टर बनण्याचं तुमचं जे ड्रीम आहे, जे स्वप्न आहे स्वच्छता निरीक्षकचं, ते तुम्ही त्या ठिकाणी काय करू शकता, पूर्ण करू शकता. तर याच्यासाठी तुम्हाला ॲप डाउनलोड करायचा आहे. नंबर माझा आहेच ऑलरेडी, तुमच्याकडे नसेल तर ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर तुम्ही मेसेज करू शकता. आपल्या OOAcademy Pune app हे I O एसवर उपलब्ध आहे आणि OOAcademy Pune हे तुम्हाला अँड्रॉइडवर उपलब्ध आहे. त्यामध्ये तुम्हाला टेस्ट सिरीजसुद्धा बॅचमध्ये आहेत, ई बुक स्वरूपात नोट्ससुद्धा आहेत, तांत्रिक एम सी क्यूसुद्धा उपलब्ध आहेत आणि हे तुम्ही घरपोचसुद्धा या ठिकाणी नोट्स मागवू शकता. तर आता या ठिकाणी आपण बघूया की या परीक्षेची कशा प्रकारे एक प्रश्नपत्रिकेचं स्वरूप असते. तर या ठिकाणी ही जी प्रश्नपत्रिका आहे याच्यामध्ये साधारणतः टॉपिक दोन घटकावर या ठिकाणी हे आहे. नगर परिषदमध्ये जर झाली तर पेपर वन पेपर टू असते, मात्र नॉर्मल परीक्षेमध्ये जर झालं तर या ठिकाणी एकूण सिक्स्टी फोर्टीचा याचा रेशो असतो. किती? सिक्स्टी फोर्टी गुणांचा रेशो असतो. सिक्स्टी फोर्टी म्हणजे काय की सामान्य गुणांसाठी सामान्य गुणांसाठी साठ प्रश्न, सामान्य गुणांसाठी साठ प्रश्न आणि तांत्रिक घटकासाठी चाळीस प्रश्न आणि साठ गुणांसाठी एकशे वीस गुण, नॉर्मल सामान्य घटकासाठी साठ प्रश्न एकशे वीस गुण आणि तांत्रिक प्रश्नाला चाळीस प्रश्न ऐंशी गुण अशा स्वरूपात हा पेपर या ठिकाणी असतो. जनरली या पेपरचा जो दर्जा आहे, पेपर जे आहेत मराठीला पंधरा प्रश्न, इंग्रजी पंधरा प्रश्न, जी के पंधरा प्रश्न, बौद्धिक चाचणी पंधरा प्रश्न, म्हणजे साठ प्रश्न एकशे वीस गुण, तीस गुण, तीस गुण, तीस गुण, तीस गुण आणि विषयाशी संबंधित जो घटक आहे त्याला चाळीस प्रश्नाशी संबंधित ऐंशी गुण आहे. तर हे मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषेमध्ये त्या ठिकाणी अवेलेबल असतात एम सी क्यू स्वरूपाची. तर या ठिकाणी आता वेगवेगळ्या परीक्षा घेतल्या जातात. आता ह्या परीक्षा कोणकोणत्या डिपार्टमेंटला घेतात? नंबर एक रेल्वेमध्ये घेतलं जातं, नंबर दोन मनपा, मनपामध्ये या ठिकाणी घेतली जाते, नंबर तीन नगर परिषद आणि नंबर चार आरोग्य विभाग.
तर या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी ह्या काय घेतल्या जातात, परीक्षा घेतल्या जातात. तर अशा वेगवेगळ्या ठिकाणी ह्या परीक्षा घेतल्या जातात जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त या ठिकाणी मार्क्स मिळवायचे आहेत. नगर परिषदमध्ये जर असेल तर एकूण पाच घटक असतात. सार्वजनिक आरोग्य विभाग, स्वच्छता व्यवस्थापन, संगणक, पर्यावरण आणि महाराष्ट्रातील प्रशासनाचं ज्ञान असे पाच महत्त्वाचे घटक असतात. मात्र या ठिकाणी रेल्वे असेल, आरोग्य विभाग असेल किंवा मनपा असेल यांच्यासाठी हा जो सिलेबस आहे थोडा या ठिकाणी वेगळा झालेला आहे. तर हा काय कशा प्रकारचा वेगळा आहे आपण डिटेल्समध्ये पाहणार आहे. तर या ठिकाणी पहिला टॉपिक आहे सार्वजनिक आरोग्य, ज्याच्यामध्ये आरोग्य व्यवस्थेची संरचना असेल, जे बी असेल P S C, C S C जे काय असेल त्या उपकेंद्र, आरोग्य केंद्र. नंतर नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांमधील आरोग्य विभागाच्या काय जबाबदारी आहेत ते, संसर्गजन्य आणि असंसर्गजन्य आजाराचं विज्ञान म्हणजे त्या आजाराची संपूर्ण माहिती आपल्याला पाहिजे की कोणकोणते संसर्गजन्य आजार आहेत, कोणते असंसर्गजन्य आहेत. तर ते सगळं तुम्हाला बॅचमध्ये ऑलरेडी अवेलेबल आहे. आजाराचे प्रसारण आणि नियंत्रण, आजार कशा प्रकारे पसरतात, त्यांचं नियंत्रण कशा प्रकारे केलं जातं, त्या नियंत्रणाची साधने कोणकोणती आहेत, त्या सगळ्या गोष्टी त्यात आहेत. नंतर साथीच्या रोगाचा प्रसार नियंत्रण, आता आजार असू द्या का साथीचे रोग असू द्या एकच आहे. नंतर जनजागृती आणि व्यवहार विज्ञान आणि आरोग्य शिक्षण, त्या ठिकाणी हेल्थ एज्युकेशन इम्पॉर्टंट आहे. नंतर माता आणि बालकल्याण, तर माता आणि बालकल्याणमध्ये मातेची जबाबदारी, मातेची समस्या, मातेचे प्रॉब्लेम, बालाची जबाबदारी, बालाची समस्या, बालाचे प्रॉब्लेम, बाळाच्या बिमाऱ्या याच्याविषयी आपल्याला अभ्यास करायचा आहे. नंतर पोषण आणि लसीकरण, तर या ठिकाणी हे जे आजार आहेत या आजाराविषयी ज्या लसी आहेत ते या ठिकाणी आहेत आणि माता आणि बालकांचं पोषण कसं करायचं त्याचं या ठिकाणी आपल्याला विभाग एक मध्ये माहिती आहे. नंतर या ठिकाणी व्यक्तिगत स्वच्छता कशी करायची, प्रथमोपचार, जनसंख्या आणि जनसांख्यिकी विज्ञानमध्ये या ठिकाणी लोकसंख्या किती असते, काय असते, जन्म मृत्यू कायदा आणि त्याच्याबद्दल महत्त्वाची माहिती. नंतर राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रम जे आहेत, आतापर्यंत राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रम जे आहेत एन आर एच एम त्याची माहिती तुम्हाला पाहिजे या ठिकाणी. नंतर आरोग्यविषयक सांख्यिकी माहिती, आरोग्यामध्ये जन्म दर, मृत्यू दर काय असेल ते त्या ठिकाणी पाहिजे. महाराष्ट्र नगर परिषदची जर परीक्षा असेल तर त्यांचा हा अधिनियम मधल्या स्वच्छतेच्या तरतुदी, पर्यावरण सौंदर्य आणि सफाई कर्मचारी यांना आवश्यक सुरक्षा साधने हाताळणी आणि व्यवस्थापन हे टॉपिक त्यामध्ये आहे. नंतर स्वच्छतामध्ये स्वच्छता व्यवस्थापनमध्ये महत्त्वाचा घटक आहे स्वच्छता निरीक्षकाच्या जबाबदाऱ्या, कचरा व्यवस्थापन नियम, जैवविविधता कचरा नियम. तर या ठिकाणी आतापर्यंत डबल अकॅडमीचे एकूण पाचशे आरोग्य निरीक्षक किंवा हेल्थ सुपरवायझर वेगवेगळ्या विभागामध्ये लागलेले आहेत, एक दोन तीन नाही. तर तुमचं सुद्धा सिलेक्शन होण्यासाठी तुम्ही बॅच जॉईन करू शकता. लक्षात ठेवा, परीक्षा तुमची कधीही असू द्या, परीक्षा कधीही असू द्या, मात्र त्या परीक्षेच्या अगोदर तुमचा संपूर्ण अभ्यास होणं हा आवश्यक आहे. बरेच लोक या ठिकाणी ही खूप छान अशी पोस्ट आहे, जागा नेहमी नेहमी निघत नसतात आणि जास्त जागा सुद्धा नसतात, त्यामुळे तुम्हाला अगोदरच तयारी करायची आहे. आपल्या तांत्रिक बॅच सुद्धा आहे. आपली या ठिकाणी तीन हजार रुपयामध्ये तांत्रिक विषयासहित सर्व विषयाची बॅच वर्षभरासाठी आपण दिलेली आहे. किती रुपयामध्ये? ऑफरमध्ये तीन हजार रुपयामध्ये वर्षभर ऑफर दिलेली आहे आणि तांत्रिक विषयाची बॅच दोन हजार रुपयामध्ये वर्षभर आपण ऑफर दिलेली आहे, अन्यथा तीन महिन्यासाठीच दोन हजार रुपये फीस आहे. तर ही ऑफर तुम्ही जॉईन करू शकता दोन दिवसामध्ये. नंतर शहर स्वच्छता आराखडा, मलजल जे असते त्याचं शौचालयाचे प्रकार असतील, यात्रा शिबिरे, सणाच्या ठिकाणची स्वच्छता असेल, नंतर कचऱ्याचे विविध स्रोत असतात त्याचं नियोजन कसं करणार, ई कचरा, गार्डन वेस्ट, घरगुती धोकादायक कचरा, बांधकाम पड पाडकाम कचरा आणि व्यवस्थापन, नंतर ओला आणि कचरा जिरवणे तंत्रज्ञान, हाताने मैला उचलणाऱ्या कामगाराच्या नियुक्तीस प्रतिबंध करणे त्याचा जो अधिनियम, नंतर घरगुती कचरा, उन्हाळ, भटकी कुत्री, तर हे सगळं सेकंड जो आहे कचरा. तर या ठिकाणी यांनी एवढा सिलेबस दिलेला आहे. मात्र ओरिजिनल प्रश्न येतात कुठून? <clears throat> बरेच लोक मार्केटमध्ये एखादं पुस्तक घेतात पण त्यात ॲक्च्युअलमध्ये पूर्ण डेटा असतच नाही आहे. तर ओरिजिनल प्रश्न येतात कुठून? तर ते येतात या टॉपिकमधून. बघा, तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळवायचे असेल, फिक्स सिलेक्शन करायचं असेल तर तुम्हाला ते प्रश्न इथून येतात. नंबर एक, इंजेक्शनचे प्रकार तुम्हाला विचारले जातात. नंबर दोन, दूरध्वनी क्रमांक, टाकाऊ वस्तूचं वर्गीकरण, विल्हेवाट, नंतर साथीचे आजार, असंसर्गिक आजार, नॉन कम्युनिकल डिसीज, नंतर आजार नियंत्रण आणि निर्मूलन कार्यक्रम या ठिकाणी कोणकोणते आहेत, जेवढे उदाहरणार्थ हिवताप, मलेरिया असेल, कुष्ठरोग असेल, एड्स असेल, तर सगळ्यांची माहिती, vector borne disease, water borne disease, <clears throat> नंतर समुदाय आरोग्यविषयक बाबी याचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. प्राथमिक आरोग्य व्यवस्थापन कशा प्रकारे आहे, प्रायमरी हेल्थ मॅनेजमेंट, नंतर प्रथमोपचार आणि त्याच्याशी संदर्भित संदर्भ सेवा असतील, नंतर पोषण आहार असेल, सुपोषण, नंतर आरोग्य शिक्षण आणि संवर्धन, हेल्थ प्रमोशन, या टॉपिकसुद्धा तुम्हाला कव्हर करायचे, जेणेकरून तुमचा एकही मार्क्स त्या ठिकाणी जाणार नाही आणि पैकीच्या पैकी सिलेक्शन होईल. आतापर्यंत आपल्या नोट्स वाचून विद्यार्थ्यांचं सिलेक्शन त्यासाठीच झालेलं आहे, कारण की त्यांनी एवढे प्रत्येक टॉपिक कव्हर केलेले आहे. आणि टेस्ट सिरीजसुद्धा आपण ॲपवर टाकलेले आहे, ॲपवर तुम्हाला ई बुकसुद्धा अवेलेबल आहे. नंतर आहे लोकसंख्येची माहिती, आयुष पद्धती, डास, डासाचे प्रकार, जीवनचक्र, आरोग्य विभागाशी संबंधित महत्त्वाची योजना, आरोग्य विभागासंबंधित महत्त्वाचे तीन विशेष, नंतर आरोग्य संबंधी महत्त्वाच्या संस्था, संघटना, जागतिक आरोग्य संघटना, संस्था, नंतर आरोग्य विषयाचे आतापर्यंतचे धोरण राबवण्यात आलेले आहेत एकोणीसशे त्र्याऐंशीचं, दोन हजार दोनचं, दोन हजार सतराचं ते धोरणं, <clears throat> नंतर लोकसंख्येचे धोरण, एकोणीसशे शहात्तरचं असेल किंवा <clears throat> दोन हजार सालचं असेल, भारतातल्या काही महत्त्वपूर्ण वैद्यकीय संस्था असतील, त्यांचे मुख्यालय असतील, तर अशा प्रकारचे प्रश्न, उदाहरणार्थ नारी असेल, नीरी असेल, पोषण संस्था असेल, हत्तीरोग संशोधन संस्था असेल, तर असं भरपूर प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारले <clears throat> जातात. तर असे जर टॉपिक तुम्ही केले तर त्या ठिकाणी कन्फर्म तुमचं सिलेक्शन आहे. या टॉपिक सोबत सोबत तुम्हाला पर्यावरणाचे काही प्रश्न विचारले जातात. पर्यावरणविषयक कायदे, पर्यावरण स्थिती अहवाल, महाराष्ट्र केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाची भूमिका, National Green Tribunal N G T, जे पर्यावरणाचे काही कायदे असतील, अन्न प्रदूषण, हवा प्रदूषण, पाणी प्रदूषण, वायू प्रदूषण, त्याचे कायद्याचे डेट्स तुम्हाला माहीत पाहिजे, इयर माहीत पाहिजे. नंतर कम्प्युटरबद्दल थोडं विचारू शकतात. आता लेटेस्ट टेक्नॉलॉजीमध्ये geo tagging, M I S reporting, Q R coding, R F I D आणि A I, drone, robotics technology, तर अशा प्रकारे विचारलं जातं. जर ही महानगरपालिका आणि नगर परिषदसाठी जर परीक्षा असेल तर या ठिकाणी महाराष्ट्रातलं नागरी प्रशासनाचं ज्ञान सुद्धा या ठिकाणी विचारलं जातं. तर एवढे जर टॉपिक तुम्ही केले तर तुमचं हंड्रेड पर्सेंट सिलेक्शन या ठिकाणी झाल्याशिवाय राहत नाही आणि त्याची मी तुम्हाला गॅरंटी देतो की तुमचं फिक्स सिलेक्शन आहे. <clears throat> ज्यांना अजून काही माहिती मिळवायची असेल त्यांना नंबर दिलेला आहेच ऑलरेडी, तर त्या ठिकाणी तुम्ही कॉल करून ती संपूर्ण माहिती मिळवू शकता किंवा या नोट्स आहेत, या नोट्स तुम्ही घरपोच मागवू शकता. या नोट्सची किंमत तुम्हाला पाचशे पन्नास रुपये याची नोट्सची किंमत आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला जेवढं आवश्यक आहे असे सगळे टॉपिक्स तुम्हाला अवेलेबल आपण करून दिलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला पैकीच्या पैकी गुण त्या ठिकाणी मिळणार आहेत. तर आशा करतो व्हिडिओ तुम्हाला माहीत पडलाच. तर येणाऱ्या काळामध्ये मनपाच्या वेगवेगळ्या जाहिराती येणार आहेत. रेल्वेमध्ये तर ऑलरेडी याची परीक्षा होतच आहे. तर आपल्या सगळ्यांना या ठिकाणी धन्यवाद. आपण व्हिडिओ पाहिला, वेगवेगळ्या जाहिराती तुमच्यासमोर अवेलेबल आहेत, जेणेकरून तुम्हाला सिलेक्शनसाठी आजच अभ्यास करायची गरज आहे. Thank you, धन्यवाद. <clears throat>